नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये जे लोणार भायगाव आहे तर इथं अं, साहेबांचा बगीचा आहे आणि आपण आज इथं व्हिजिटला आलेलो आहेत. याच्यामध्ये आपण युट्यूबवरती जे पण मार्गदर्शन करत असतो तर त्यानुसार साहेब म्हटले की बुवा अं, आपल्या बगीचाला एकदा व्हिजिट द्या, कारण ते आपण जे पण सांगतो त्या पद्धतीनं साहेब करत आलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला त्याच्या माध्यमातून फायदा झाला आणि एकदा तुम्ही परत येऊन आमच्या बगीचाला भेट द्यावी. आणि असंच आम्ही प्रत्यक्ष तर पहिली वेळेस भेटतोय आणि त्याच्यानंतर आपण साहेबांचा प्रथम परिचय जाणून घेऊ आणि नंतर त्यांना काही प्रश्न विचारणार आहेत. साहेब, आपला परिचय पहिला जाणून.
माझं नाव उत्तमराव नामदेव डांगे, राहणार लोणार भायगाव, तालुका अंबड.
तर साहेब, जे पण आपण अ, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो आणि प्रत्यक्षरित्या तुम्ही सुद्धा आपल्या शेतामध्ये अ, आम्ही जे सांगतो त्या पद्धतीनं कार्य केलेलं आहे, तर तुम्हाला कशा पद्धतीचे फरक आतापर्यंत वाटलेले आहेत?
अगदी अगदी अगदी. नाही, तुमच्या जे यूट्यूब चॅनल बघतोय तर त्याच्यावरून तुमचं असं प्रत्येक बावीला असं बारीक सूक्ष्म असं खत कसं टाकायचं, खत कोणत्या याला ग्रेड कसं मिळाला पाहिजे, समजा दहा सव्वीस सव्वीस आहे तर त्याच्यामध्ये पूर्ण ग्रेड किती झाडाला किती पाहिजे, हे पुढचं जो यूट्यूबवर ज्यावेळेस बघितलं, पुन्हा ऑर्गॅनिक तुला तुमचा एक फॉर्म्युला आहे साठ वीस चाळीस, चाळीस वीस साठ असं असं काहीतरी आहे, चाळीस वीस चाळीस प्रमाण आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म. चाळीस हा. चाळीस चाळीस वीस चाळीस हो बरोबर. हो.
म्हणजे तुम्ही रासायनिकमध्ये जाता,
हम्म, हम्म. ऑर्गॅनिक आणि जैविक, बरोबर.
ऑर्गॅनिकमध्ये बी जाता आणि जैविकमध्ये पण आहे. हे एक मला तुमचं एक आवडलं आहे. आणि विशेष म्हणजे कोणत्याही एका कंपनीचं तुमची असं हे केलेलं नाही, तुम्ही जाहिरात प्रकार नाही आहे, ते मला आवडलं.
जाहिरात केली, बरोबर.
ते एक आवडून तुमचं एक बाकीचे मी व्हिडिओ बघितले तुमचे, तर त्यामध्ये मला बराचसा असा फरक जाणवला लोकांच्या प्लॉटमधला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या प्रमाणात मी जरी आपली भेट नव्हती पण यूट्यूबवर मी अनुकरण करू करून आतापर्यंत तीन महिन्यापासून ते करतो, फॉलो करतोय.
बरोबर बरोबर.
त्याप्रमाणे मी खत वापरतो, त्याप्रमाणे तुमच्या औषधी वापरतो. जरी तुम्हाला पुष्कळ विनंत्या केल्या पण तुमच्या मागे पुष्कळ काम असल्यामुळे तुम्ही येऊ शकले नाही, पण आज तुमचे पाय लागले आमच्या मयाला बरं वाटलं. <laughs> आणि त्याच्यामुळे आम्हाला तरी थोडं एक मार्गदर्शन मिळालं.
आणि
अजून एक प्रत्यक्षात व्हिजिट केल्याशिवाय तुम्हाला पण आम्ही तुम्हाला समजत नाही आणि आम्हाला सांगू शकत नाही, त्यामुळे जर हा त्याच्या हा
बरोबर आहे, बरोबर. त्याच्यामध्ये जमिनीचा अंदाज वेगळा असतो, प्रत्येकाची जमीन वेगळी असते, जमिनीमधली कंडिशन काय आहे, याच्यामध्ये हलकी जमीन, भारी जमीन, त्याचबरोबर अं, इकडे जे गळीची परिस्थिती असते किंवा गळ असते बागेमधली तर ती जास्त प्रमाणात असते.
हा हा
परंतु अं, तुम्ही जे आपलं मार्गदर्शन आहे समजा किंवा आपण शेतकऱ्यांना जी माहिती देतो तर त्यानुसार आपल्या झा- बगीच्यामध्ये जी पाठीमागच्या वर्षीची गळ होती आणि या वर्षीची गळ याच्यामध्ये काही फरक पडला का?
नाही, जवळजवळ सत्तर टक्के फरक पडला.
हम्म.
आता गेल्या वर्षी ह्या टायमाला जुलैमध्ये जवळजवळ माझा बगीचा पन्नास टक्के खाली झालता.
बरोबर. पन्नास टक्के.
ऑगस्ट पन्नास टक्के, ऑगस्ट पर्यंत पंच्याहत्तर पर्यंत गेलता.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के खाली म्हणजे पंचवीस टक्केच जर माल राहिला तर हातात काहीच राहिलं नाही असा विषय होतो.
म्हणजे <laughs> असं हा नाही तर असं हा आता आता नाही, सध्या आता पाच दहा टक्के आहे सध्या.
आणि आता सध्याच्या परिस्थिती बागेची कशी आहे?
तुमचं फॉलो करून दहा एक दहा टक्के आहे.
हो हो बरोबर. हम्म.
ही गळ होऊ नये म्हणून तुम्ही एक अं, तुम्हाला मी विनंती केली बुवा या प्रत्यक्ष जमिनीचं पोत वगैरे बघून मग तुम्ही दरवर्षी आता व्हायला हेच नाही, आमच्या परिसरात बरेचसे असे लोक आहे की ह्या गळीमुळे लोक बगीचे काढायला लागले.
व्हिजिट पाहिजे. बरोबर. हा. हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
हा
आणि ही पण समस्या मी ऐकूनच होतो, कारण ज्या वेळेला अंबड तालुक्याचा विषय येतो तर इथं भरपूर शेतकरी आपले आहेत आणि जे जे युट्यूब चॅनलवरती, परंतु सगळ्याला भेट देणं शक्य नाही.
हा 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 हा
परंतु साहेबाचे आणि आमचे जवळजवळ पाठीमागच्या वर्षीपासून जे एकमेकात संवाद चालू आहे, हा, तर त्या माध्यमातून साहेब करतायत, सगळं शेड्यूल हँडल करतायत आणि साहेबांचं पण व्यवस्थित, त्यांचं म्हणणं आहे की व्यवस्थित आपली बागेवरती जी गळ होते तर ती पण कमी झालेली आहे, झाडं पण व्यवस्थित आहे.
हा आणि संवाद चालू आहे, फक्त भेट नव्हती.
परंतु जो पण प्रॉब्लेम असेल तो आपण या ठिकाणी येऊन आता याच्यानंतर जे कार्य होणार आहे त्याच्या माध्यमातून कमीत कमी गळ म्हणजे नव्वद टक्के गळ पुढच्या वर्षी कमी करण्याचं टार्गेट आपलं साहेबांच्या बागेवरती आहे आणि ते मला वाटतंय का आपण कव्हर करूच, त्याच्याबद्दल वाद नाही. परंतु साहेबांची जमीन एकंदरीत कार्य पाहिलं तर जैविकचा वापर म्हणजे चाळीस वीस चाळीस जो फॉर्म्युला आहे तर त्यानुसार साहेब शेती करतायत. तर साहेब आज तुम्हाला भेटून आम्हाला तर खूप आनंद झालेलाच आहे, परंतु जे हा जर जे बाकी शेतकरी जे इतर शेतकरी गळीमुळे त्रस्त झालेले किंवा बगीचे उपटण, जसं त्यांची वाटचाल बगीचे उपटण्याकडे आहे, हा, आणि जो तुमच्या बगीच्याला फरक पडला तर या हिशोबानं तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल नेमकं विषय असा?
आम्हाला खूप आनंद झाला. <laughs> हा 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 हम्म. हा उपटण्याकडे हो. अच्छा, बाकी शेतकऱ्यांना सांगितलं बाबा जो फॉर्म्युला आपण जे मी जे केला ह्याप्रमाणे आपण अप्रोच होऊ.
हम्म हम्म. हो हो हो.
अं, म आपले पोक हा चाळीस वीस चाळीसला आणि पोकळे साहेबांना एक वेळेस प्रत्येक दाखवू देऊ किंवा <laughs> ते खरोखर आहे.
चाळीस वीस चाळीस. <laughs>
आमच्या गावातले गेल्या वर्षी आम्ही ते, अं, बराचसा मला अनुभव आला, वाईट आला तो, आता सांगू शकत नाही आता आपलं काय.
बरोबर. नाही नाही ते आप
त्याच्यामुळं काय होतं की माणसाचे मन हे होते आणि बऱ्याच लोकांना प्लॉट काढले.
बर बरोबर
आमच्या गावात जवळजवळ अं, वीस टक्के लोकांना आज गेले, बाकी लोक लक्षच देईना, कारण त्या याच्यामध्ये उत्पन्न घडा नसता.
बरोबर.
हा
मोसंबीमध्ये जर उत्पन्न नाही घडलं तर मग शेतकरी नाराज होतो, खर्च तर तेवढा होतोच, परंतु नाराज होऊन त्याच्यानंतर बगीचे उपटण्याकडे मनस्थिती जाते आणि पूर्ण क्षमतेने खर्च करून सुद्धा एक रुपया सुद्धा आम्हाला या ठिकाणी कोणाचंही नाव घ्यायचं नाही किंवा आम्हाला कोणाची बदनामी करायची नाही, हा उद्देश आपला अजिबातच नाही.
नाराज होता. हा होतोच. हा बरोबर आहे. हा
फक्त आपला उद्देश एकमेव सरळ आहे की आपल्या बगीच्याला फरक पडला पाहिजे, आपल्या झाडावरती माल टिकला पाहिजे आणि आपण जे कष्ट करतो तर ते प्रामाणिक उत्पन्न आपल्याला त्याच्यामधून भेटलं पाहिजे.
नाही तो बरोबर भेट बरोबर.
आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय झालाय साहेब की जे लुटणारे लोक आहेत त्यांची संख्या जास्त झाली आणि त्याच माध्यमातून जे चांगलं काम करतात, खरं काम करतात तर त्यांच्यावर सुद्धा विश्वास ठेवणं आजकाल जड झालेलं आहे.
हा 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 जास्त झाली बरोबर. हम्म. <laughs> मग आता झालं बरोबर आहे.
त्यामुळं कुठंतरी शेतकरी अजूनच डब घ्यायला आले असं म्हणता येणार नाही.
हा अगदी अगदी. हा हा हा
तर आम्ही जे काम करतो त्या हिशोबाने आम्ही कुठल्याही कंपनीची जाहिरात वगैरे करत नाही, कुठल्याही प्रकारचे एका कंपनीचे औषध तुम्हाला देत नाही.
हा नाही नाही नाही. हा हा मग कळून चुकलो म्हणून मी
हे आता तुम्हाला पण कळून चुकलेलं आहे, त्या हिशोबाने तुम्ही पण सांगा आम्हाला अजून काय याच्यामध्ये बदल करायचे का?
आ, नाही बदल आता जसं चालू तसं चालू द्या, पण प्रत्यक्ष तुम्ही व्हिजिट जर केली ना तर तुम्हाला अजूनही तुमच्या म- जमीन पाहून हे करून तुम्ही आम्हाला तुम्हीच मार्गदर्शन करू शकता.
हा. हा.
इथं जर आ- माणूस या समजा याला गेलं बघायला कुठं तर ते एक ते चार पाचशे रुपये खर्च होतो, मग तुमचं एवढं मोठं लवा जाऊन घेऊन यायचा वेळ काढून या दे, हेच आम्ही आम्ही तुमचे उपकार समजतो.
बर. <laughs> नाही.
काही हरकत नाही, तुमचा जाण्या येण्याचा खर्च देतो आम्ही.
आणि नाही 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 अजून एक मला एक महत्वाचा प्रश्न या ठिकाणी विचारायचा आहे की जे शेतकरी बगीचे काढतायत तर त्यांना एक मोलाचा सल्ला देऊन आपण या ठिकाणी व्हिडिओ थांबू शकतो.
<laughs> हा हा बर, ते ते- त्यांना मी सांगतो की एक वेळेस अं, अजून थांबा, अजून वेळ गेलेली नाही.
हम्म. हो हो.
आपण त्याविषयी थोडं काम करू मोसंबीवर.
हम्म.
आपण चार लोकांचं ऐकलो ऐकून आपण आता ल- मनाने करीत चाललो, पण काहीतरी अजून दुसरं काही करून आपण बगीचा जगल.
हम्म, हम्म.
आता मीच गेल्या वर्षी काढायचं ठरलं होतं, पण अं, असंच सांगितलं की एक वेळेस एवढं मोठं झाडं होत नाही लवकर, म्हणून आपण थांबलो.
बरोबर. हा. हम्म.
त्यावेळेस त्याची ग्रोथ झाली.
बरोबर आहे.
तुमचा व्हिडिओ आपण असंच करून लोकांना सांगतो की इथून पुढे झाड काढू नका, झाड लहान करायला मोठं करायला वेळ लागतो.
जवळजवळ अ, सहा सात वर्षाचा कालावधी लागतो.
हा, सहा सात वर्षाचा फरक पडतो, एवढं मागं जातो आपण.
बरोबर.
कधी ती मोसंबी ते ते कधी काय देऊन जाईल आपल्याला सांगता येत नाही.
हा, त्याच बरोबर आहे.
हा, आज आपण त्रास झाले म्हणून काढू नका, परंतु त्याला विचार करून थोडं सांगतो, थोडं थांबून आपण त्याला वेगळं ते नियोजन करू, त्याच्यावर डेव्हलप डेव्हलप होऊ शकतो.
हम्म. बगीचा डेव्हलप होऊ शकतो.
हम्म.
मित्रांनो, जर झाडं मोठे असतील आणि त्याचमध्ये जर तुमची बाग अ, तुम्ही उपटण्याकडे जर चालले असाल तर निश्चितच आहे की त्याच्यामध्ये तुम्ही जे कार्य करता, वर्षभर जे काम करता, तुमचा बेसल डोस असेल, सेकंडरी न्यू न्यूट्रियन्स असतील, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, त्याचबरोबर जैविक असेल, ऑर्गॅनिक असेल, तर याचा समतोल राखा.
हम्म.
आपल्या जमिनीची भूक ओळखा, झाडांना काय कमी पडतंय तर त्याचा अभ्यास करा आणि त्याच्यानंतर सर्व पोषण जे आहे एकंदरीत ते झाडाला देण्याच्या या ठिकाणी प्रयत्न करा, जेणेकरून झाड हे व्यवस्थित राहील आणि आपल्या बागेवरची फळगळ कमी होईल.
बरोबर बरोबर
मित्रांनो, जेवढी फळगळ आपल्याला कमी करता येईल तर ती आहे. तुम्ही जर नुसता रासायनिक खताचा जर भडीमार अतिशय केला तरी सुद्धा तुमची फळगळ होऊ शकते.
बरोबर.
त्याचबरोबर तुम्हाला जीवाणू जर तुमच्या जमिनीमध्ये कमी पडले तरी सुद्धा शंभर टक्के आपल्या बागेवरची फळगळ होऊ शकते. आणि त्याच माध्यमातून तिन्हींचा समतोल राखून जमीन चांगली ठेवायची, त्याचबरोबर झाडाला पूर्ण पोषण गेलं पाहिजे या हिशोबाने सुद्धा आपल्याला काम करायचंय. आणि तुम्ही जर झाडं उपटत असाल तर निश्चितच एकदा विचार करून समतोल राखा आणि त्यानुसारच कार्य करून आपले झाडं उपटण्याकडे जा.
<laughs> नाही,
कारण या ठिकाणी झाडावरची फळं आपण जेवढे जीव लावून आणत असतो त्याही पेक्षा जास्त आपण झाडं वाढवण्याला जास्त प्राधान्य देतो आणि ते दिवस जे आपले मध्ये वायाला गेलेले आहेत तर आता नेमकं कुठं खायचा टाइम येतो आणि त्याच्यानंतर जर झाडं उपटले तर शंभर टक्के आपलं नुकसान या ठिकाणी होतच असतं.
बरोबर. हा, बरोबर बरोबर.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी नक्की मांडा.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर.